शेतकरी बांधवांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या शेतकरी बांधवांचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहोत आज झेंडू प्लॉटमध्ये. तर आपण ह्या झेंडूविषयी थोडक्यात माहिती विचारणार आहोत. हे आहेत अनिल कोळेकर साहेब, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्या प्लॉट आणलेला आहे. हे बघू शकता किती सुंदर प्लॉट आलेला आहे. हा झेंडूचा प्लॉट आहे. हे सध्या तोडे चालू आहेत, एक दोन तोडे झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे भाव पण मिळालेला आहे याला. आणि हा झेंडू जर बघितला आपण तर नंबर एक झेंडू आलेला आहे प्लॉट. असा प्लॉट कोणाचाही नाही आमच्या गावात सध्या तरी, यांच्या मार्गदर्शनाखाली आलेला आहे. तर आपण त्यांना थोडक्यात माहिती विचारू.
अं, तर नमस्कार, पहिले मी माझी ओळख करून देतो. मी अनिल कोळेकर, अ, संचालक महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र सुलतानपूर. अ, हा ॲक्च्युली सूरज शेख माळेवाडीकर यांचा हा प्लॉट आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत म्हणजे आत्ताच्या या कंडिशनपर्यंत आपल्याकडं हा प्लॉट आपण आपल्या मार्गदर्शनाखाली आणलेला आहे आणि खूप असा सुंदर रिझल्ट या प्लॉटचा आपल्याला त्यांना मिळालेला आहे. दुसरी गोष्ट काय आहे की या प्लॉटमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांची मेहनत आणि आमचं मार्गदर्शन या दोन्हीचीही सांगड घातलेली आहे आपण. आणि अशा तऱ्हेने हा प्लॉट सुरुवातीच्या स्टेजमध्ये जरा थंडीमध्ये थोडा वेळ लागला उठायला, कारण काय होतंय की थंडी जास्त असल्यावर प्लॉट थोडा पिकअप घेत नाही किंवा त्याची मुळी फास्ट चालत नाही. तर याच्यासाठी आपण सुरुवातीपासून जसं शेड्यूल त्यांना आपण दिलं होतं, अ, जसं महालक्ष्मी कृषी सेवा केंद्र आपलं सगळ्या शेतकरीच्या सेवेमध्ये वेगवेगळ्या पिकांवरती मार्गदर्शन करत असतं त्यांचं, आणि महालक्ष्मीच्या माध्यमातून आपण भर भरपूर शेतकऱ्यांना जोडलेलो आहोत. तर या शेतकऱ्यांच्या मार्फत आपण असे भरपूर प्लॉट म्हणजे जसे कलिंगड असेल, झेंडूचा प्लॉट असेल, ऊस शेती असेल, अं, गहू पीक असेल, असे भरपूर असंख्य पिकांवरती आपण मार्गदर्शन करत असतो. आत्ता ते शेतकरी आपल्याकडं अं, भरपूर दिवसापासून येत आहेत आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं रिझल्ट आपण देत आहोत. तर आता तुम्ही सुद्धा बघू शकता की या प्लॉटमध्ये एवढी चांगली ग्रीनरी तसेच फुलाची क्वालिटी एवढी चांगली आलेली आहे आणि फुलाची जी बॉल साईज आहे ही बाकीच्या इतर कुठल्याही आमच्या एरियातल्या आजूबाजूच्या प्लॉटवर एवढी खास क्वालिटी आणि एवढी बॉल साईज खास झालेली कुणाचीही नाही. एवढा सुंदर आपण प्लॉट हा आणलेला आहे. Thank you.